नमस्कार, सखोल NEWSमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राज्यामधील मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमधील आरक्षण इतर राज्यांप्रमाणे लागू करावं, दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्यात यावी, सरळ सेवा भरतीमधील मागासवर्गीयांचा अनुशेष तात्काळ भरण्यात यावा, तसंच कंत्राटी नोकर भरती धोरण रद्द करण्यात यावं, यासह इतर मागण्यांसाठी आज कास्ट्राईब कर्मचारी महासंघाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. दरम्यान या मागण्या पूर्ण न झाल्यास मुंबईमधील आझाद मैदानावर राज्यातील सहा लाख कर्मचाऱ्यांना घेऊन आंदोलन करण्याचा इशारा राज्याचे कार्याध्यक्ष गणेश मडावी यांनी यावेळी बोलताना दिलाय. यावेळी जिल्हाध्यक्ष दीपक बनसोडे, कास्ट्राईब वाहनचालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमजद खान, पाटबंधारे विभाग जिल्हाध्यक्ष प्रमोद जाधव, दिव्यांग विभागाचे विजयकुमार साळे, रवींद्र काळे, आर डी कांबळे, राजू कलगुटगी, सुषमाताई मदने, रेखा कोळी, आशा करजगी, प्रीती तेलगाव, गुरुरत्न कांबळे, शेखर वाघमारे, तुकाराम पाखरे, राजू मुजावर, शिवा मधभावी, इम्रान मनेर आदी मान्यवरांसह कर्मचारी उपस्थित होते. यावेळी आर पी आय आणि भारतीय ब्ल्यू पॅन्थरच्या वतीनं संजय कांबळे आणि डॉक्टर नितीन गोंधळे यांनी या आंदोलनास पाठिंबा दिलाय. पाहूया.
कर्मचारी महासंघाचा, कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचा, कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचा. हम सब, हम सब, अरे हम सब.
पदोन्नतीमधील आरक्षण, पदोन्नतीमधील आरक्षण, एकच मिशन, एकच मिशन.
भरलीच पाहिजे. मागासवर्गीयांची रिक्त पदे भरलीच पाहिजे. राष्ट्रीय कर्मचारी महासंघाचा पाहिजे. एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन. पदोन्नतीला आरक्षण, पदोन्नतीमधील आरक्षण. कर्मचारी
कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
कास्ट्राईब महासंघाचा, कास्ट्राईब महासंघाचा. अरे असल्या सरकारचं करायचं काय? असल्या सरकारचं करायचं काय? अरे हम सब, अरे हम सब. कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी एकजुटीचा. अरे हम सब, अरे हम सब. कास्ट्राईब महासंघाचा, कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचा. एकच मिशन, एकच मिशन.
एकच मिशन.
एकच मिशन.
आज कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्यच्या वतीने आज संपूर्ण राज्यामध्ये आंदोलन करीत आहोत. या आंदोलनामध्ये शासनाला एकच विनंती आहे की दोन हजार सतरापासून जे मागासवर्गीय पदोन्नती जाणीवपूर्वक थांबवलेलं आहे ते शासनाने तात्काळ लागू करावी आणि जुनी पेन्शन दोन हजार पाच पूर्वीप्रमाणे इतर राज्याप्रमाणे तात्काळ लागू करावी. कंत्राटी जे धोरण आहे, वाहन चालक परिचर भरती हे बंद बंद केलेले आहे शासनाने, ते पूर्वीप्रमाणे बिंदुनामावलीप्रमाणे तेही जागा भरण्यात यावी. आणि असं जे मागासवर्गीयचे ए तीन लाख एकोणसत्तर हजार हे अनुशेष शिल्लक आहे तेही तात्काळ शासनाने भरावे, हे आमच्या आजचं आंदोलनमध्ये प्रमुख मागणी आहे. जर आमचे प्रश्न मागणी नाही झाले, आम्ही आझाद मैदान मुंबई येथे सगळे राज्यातील सहा लाख कर्मचारी आम्ही आंदोलन करणार आहोत. हे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करतो, तात्काळ हे प्रश्न मार्गी लावावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा मी त्यांना देत आहो. या वतीने कास्ट्राईब महासंघाच्या वतीने त्यांना विनंती करतो.
कास्ट्राईब कर्मचारी संघटनेच्या वतीनं आज कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नावर जे आंदोलन केलेलं आहे कलेक्टर ऑफिसजवळ, आपले मायबाप सरकार जे कलेक्टर साहेब आहेत त्यांच्याजवळ गाऱ्हाणे मांडण्यासाठी आपण इथं आंदोलन केलेलं आहे, एक दिवसीय धरणे आंदोलन. त्या आंदोलनामध्ये आमच्या भारतीय ब्ल्यू पॅन्थरच्या वतीनं मी या आंदोलनाला कास्ट्राईब संघटनेच्या सर्व कास्ट्राईब संघटनेचे सेल आहेत त्या कास्ट्राईब संघटनेच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
बोला.
कास्ट्राईब संघटना सांगली जिल्हा या ठिकाणी जिल जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या न्याय हक्कासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करीत आहेत. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम महाराष्ट्र सचिव संजय कांबळे यांना आज मी जाहीर पाठिंबा या ठिकाणी देतोय. त्याच पद्धतीनं गेले पाच सात वर्ष हे आमचे कर्मचारी बांधव पदोन्नतीसाठी प्रयत्न करतात, पण शासन वेळ काढू धोरण करीत आहे. भारतीय संविधानाने तरतूद केल्यानुसार अनुसूचित जाती जमातीच्या सर्व कर्मचारी बांधवांना पदोन्नती दिली पाहिजे. येत्या काळात जर नाही दिलं तर रिपब्लिकन पक्ष आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे आणि एकसंघ आम्ही तुमच्याशी लढू. आणि परत एकदा मी या ठिकाणी जाहीर पाठिंबा देऊन थांबतो. जय भीम, जय भारत.